परियो आहे, परियो
<laughs> परियो.
बघा.
इकडे दाखव पाय.
हम्म, मस्त. पहिले या पाण्यातूनच चालायला लागायचं.
ते बघ, मासे मासे पण आहेत, मासे पण आहेत.
कुठे मासे आहेत?
ते बघ, जम्बो.
हा, हो, हे कसले तळू? हे रानटी आहेत की कसे आहेत?
नाही नाही नाही, हे रानटी नाही.
रानटी रानटी.
नाही ना? हा, केवढे मोठे आहेत बघ,
पार्वती माता स्नानासाठी यायच्या अशी आख्यायिका आहे. या कुंडाचे वैशिष्ट्य म्हणजे आजूबाजूला सर्व ठिकाणी गार वातावरण असते, गार पाणी असते, पण या कुंडात मात्र गरम पाणी प्रवाहित होत असते.
मला पण तसं बनवायचे, कसं बनवायचं आपल्याला आपल्याला ते दूर कसं काढतात ते समजत नाही. ही आता मला समजलं. काय करायचं?
या मंदिरासमोर पोचल्यावर आपण इथपर्यंत केलेल्या प्रवासाचा सर्व क्षीण नाहीसा होऊन एक चैतन्याची भावना आपल्या मनात तयार होते. हिंदू पौराणिक कथेनुसार पांडवांनी बांधलेले हे मंदिर हजारो वर्षांपेक्षाही जास्त पुरातन असून चारशे वर्ष बर्फाखाली होते असे त्यांचे म्हणणे आहे.
आहे ना?
आणि याच्या आधी महिनाभर आम्हाला हे करायला लागतं.
म्हणजे एक महिना लागतो तुम्हाला पूर्ण सजावट करायला.
हो.
नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आमच्या गावखडी गावातच आहे आणि मी एका ठिकाणी चालले ना, तर तिथे माहिती आहे का घरगुती गणपती आहे, पण तिथे इतकी छान सजावट असते ना, आणि मी दरवर्षी जाते तर तिथे गणपती पाहायला. हे माझ्यासोबत परकर काकी आहेत, त्या बघा कशा चाललेत त्या. शुभम आहे हा, आणि मिहीर, मिहीर आहे, मिहीर. तुम्ही व्हिडिओ माझे पाहता पण काय होतं सबस्क्राईब नाही करत, त्यामुळे मग सबस्क्रायबर्स माझे वाढणार कसे? प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, आताच सांगून ठेवते तुम्हाला. चला,
हा बघ.
हा पर्याच आहे ना?
हो, हा पण पर्याय, तो पण.
हा, आता पाऊस असता तर खूप पाणी साचलेलं असतं ना.
हम्म. त्याचं इकडे का <laughs> परियो.
तर हो, परियो आहे, परियो बघा.
इकडे दाखव पाय.
हम्म, मस्त. पहिले या पाण्यातूनच चालायला लागायचं.
ते बघ, मासे मासे पण आहेत, मासे पण आहेत.
कुठे मासे आहेत?
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते खायला गेले.
खोटं वाटतं.
ते बघ, मासे आहेत,
आहेत आहेत, दिसले दिसले दिसले,
मासे नसतील बघ.
खूप आहेत.
आहेत आहेत.
आहेत मरणाचे खवे आहेत ते.
तुझे कसे चमकतात ना, उडतात ते.
हम्म,
या
चला चला.
चला चला चला, रात्र होत आहे.
या पाण्यात ना तिकडे खूप आहे, इकडे
हा, मिटो मिटो मिटो. हे बघ, इकडे इकडे पण आहे बघ.
अरे काटे लागतील, काटे आहेत.
हा, इथे सगळीकडे तीच आहेत, तीच आहेत. चला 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 चला.
हे बघ, हे पण लाग. अरे
तर ते भरपूर वेळ लागतो त्याला. जम्बो.
हा, हो, हे कसले तळू? हे रानटी आहेत की कसे आहेत?
नाही नाही नाही, हे रानटी नाही.
रानटी रानटी.
नाही ना? हा, केवढे मोठे आहेत बघ.
आणि तिकडे किडे पण आहेत. अरे चला, ही भीती आहे.
चला,
वर चढायचं.
पाऊस येऊक लागलो, पाऊस येलो तर भिजूक होईत ना.
हम्म. बरं आहेत ना.
मी तिकडे आम्ही तिकडे होतोय गणपती बघायला.
काकी दमल्या. शेवटी आम्ही पोहोचलो एकदाचे धालवलकर यांच्या घरी. दरवर्षी खूप स्फूर्तीने सजावट करतात त्यांच्या घरातले सर्वजण.
सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सर्व गणेश भक्तांचे धालवलकर परिवाराकडून हार्दिक हार्दिक स्वागत. आपल्या समोर सादर करत आहोत देखावा केदारनाथ. मंडळी, केदारनाथ म्हणजे बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रचलित असलेले एक ज्योतिर्लिंग आहे. समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर भगवान शंकराचे पवित्र तीर्थस्थान मानले जाते. आपण सर्वांनी मिळून या केदारनाथ यात्रेचा प्रवास जाणून घेऊया. आपल्या शहरापासून हरिद्वार किंवा ऋषिकेशला उतरून सोनप्रयागला पोहोचता येते. सोनप्रयागपासून गौरीकुंडापर्यंत आपण पोहोचतो.
आता येईल.
समोरच आपल्याला गौरी मातेचे मंदिर व जवळच गौरी कुंड दिसत आहे. या कुंडात गौरी माता म्हणजेच पार्वती माता स्नानासाठी यायच्या अशी आख्यायिका आहे.
स्मोक आला, स्मोक.
या कुंडाचे वैशिष्ट्य म्हणजे आजूबाजूला सर्व ठिकाणी गार वातावरण असते, गार पाणी असते, पण या कुंडात मात्र गरम पाणी प्रवाहित होत असते.
मला पण तसं बनवायचं. कसं बनवायचं? स्मोक ना आपल्याला ते दूर कसं काढतात ते समजत नाही. ही आता मग शोधलं. आपल्याला काय करायचं माहिती? दूर काढण्यासाठी तो आपल्याला टाकीवर ते खाली ठेवून जाळायचे आणि मग त्याला भिजवायचे
म्हणूनच या कुंडाला फार महत्वाचे स्थान आहे. याच गौरी कुंडापासून केदारनाथला चालत जाण्याचा मार्ग चालू होतो.
आणि ते पाण्याच्या फवारा कसं बनवतात ते बनवायचं.
मित्रो, समोरच आपल्याला उंच उंच डोंगर रांगा दिसत आहेत. हेच बर्फाच्छादित डोंगर आपल्याला येथे असलेल्या निसर्ग सौंदर्याची प्रचिती करून देतात. आपल्याला दिसत असलेली ही वेडीवाकडी वाट, खडतर रस्ता, त्यावर चालणारे खेचर, पिट्टू, पालखी आणि पायी चालणारे यात्रेकरू सुद्धा आपल्याला दिसत आहेत.
किती
याच रस्त्यात जंगलचट्टी व भीमबल्ली अशी ठिकाणे आपल्याला लागतात.
अजून पुढे नाही दिसतोय
गौरी कुंडापासून साडेदहा किलोमीटर अंतरावर मंदाकिनीच्या काठावर वसलेले हे छोटेसे गाव म्हणजेच रामबाडा तुम्हाला दिसत आहे.
आता गणपती येईल.
केदारनाथला जाणारे प्रत्येक यात्रेकरू याच रामबाडा गावात आसरा घेतात व पुढील प्रवासासाठी त्यांना रामबाडाच्या हा ब्रिज क्रॉस करून पलीकडे जावे लागते व पलीकडे गेल्यावर छोटी भीमबल्ली व बडी भीमबल्ली ही गावे पार करून मग पुढे येथे दिसत असलेल्या बेस कॅम्प पर्यंत आपल्याला पोचता येते.
वाटलं कसं केलं म्हणजे माहिती आहे तिकडं आम्ही स्मोक बघताय कसा बनवायचा. आम्ही तो स्मोक बघताय कसा बनवायचा.
बेस कॅम्प जवळ गेल्यावर आपल्याला घोडे पडाव व या बेस कॅम्पवर हेलिपॅड दिसत आहे.
कळलं?
फाटा शिर्शी या ठिकाणावरून यात्रेकरूंना हेलिकॉप्टरने केदारनाथपर्यंत जाण्याची सुविधा सुद्धा या ठिकाणी उपलब्ध आहे.
मित्रो, दृढ निश्चयाची सचोटी आणि शरीराची कसोटी आजमावत ज्यासाठी आपण एवढा आटापिटा करून प्रवास करून येतो तेच हे विशाल भव्य मंदिर. या मंदिरासमोर पोचल्यावर आपण इथपर्यंत केलेल्या प्रवासाचा सर्व क्षीण नाहीसा होऊन एक चैतन्याची भावना आपल्या मनात तयार होते. हिंदू पौराणिक कथेनुसार पांडवांनी बांधलेले हे मंदिर हजारो वर्षांपेक्षाही जास्त पुरातन असून चारशे वर्ष बर्फाखाली होते असे त्यांचे म्हणणे आहे. या मंदिराचे पुनरुज्जीवन आद्य शंकराचार्यांनी केले आहे. आजही हे मंदिर तेवढ्याच प्रतिष्ठेने आणि श्रद्धेने गजबजलेले असते. या मंदिराचे बांधकाम किती भक्कम व पक्के असेल हे मंदिराकडे बघून आपल्याला कळतेच. या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर सहा महिने चालू व सहा महिने हिमवृष्टीमुळे सुरक्षिततेच्या दृष्टीने बंद असते. मंदिर बंद करत असताना गाभाऱ्यात तेवत असलेली ज्योत मंदिर बंद काळात सुद्धा तेवत असते असे येथील लोकांचे म्हणणे आहे. केदारनाथचे दर्शन घेतल्यावर सरस्वती नदीच्या पलीकडे उंचावर भैरवाचे स्थान आहे आणि त्यांचे दर्शन घेतल्यानंतरच या केदारनाथ यात्रेची सांगता होते. मित्रो, दोन हजार तेरा साली झालेला महाप्रलय आपल्याला आठवत असेलच. दोन तीन दिवस सतत अतिवृष्टी होऊन या केदारनाथ परिसरातील होत्याचं नव्हतं झालं. अचानक जोराचा पाऊस, विजांचा कडकडाट वाढू लागला. बघता बघता येथे पूर परिस्थिती निर्माण झाली. आपल्याला दिसत असलेल्या सरस्वती नदीचे पाणी वाढले व रामबाडा हे गाव उद्ध्वस्त झाले. पाहताय ना, डोंगरावर वसलेल्या या गावाचं होत्याचं नव्हतं झालं. हजारो पर्यटक, स्थानिक माणसे यात वाहून गेली. या प्रवाहात खेचर, असंख्य प्राणी अक्षरशः नाहीसे झाले. पण एवढ्या प्रवाहात केदारनाथांचे मंदिर पण वाहून जाते की काय, असे असतानाच साक्षात महादेवांच्या अस्तित्वाची प्रचिती आली. मंदिराच्या पाठीमागील भागात आपल्याला समोर दिसणारी ही महाकाय शिला अशी येऊन अडकली की पाण्याचा ओघ मंदिराच्या दोन्ही बाजूला वाहू लागला. या भव्य केदारनाथ मंदिराची मागील भिंत या दगडा स्वरूपात उभी ठाकून साक्षात महादेवांनीच मंदिराचे रक्षण केले पुढे याच महाकाय दगडाला भीमशिला म्हणून संबोधले गेले. या शिळेमुळेच पाण्याचे दोन प्रवाह होऊन एका बाजूला मंदाकिनी व एका बाजूला सरस्वती या नद्या वाहू लागल्या. त्यावेळी बचाव कार्यात आपले तेवीस जवान सुद्धा शहीद झाले. आपल्या जवानांनी एक लाख दहा हजार लोकांना या प्रलयामधून जीवनदान दिले आहे. मित्रो, या सगळ्या मदत करणाऱ्या लोकांच्या पाठीमागे एक अद्भुत शक्ती या केदारनाथमध्ये कार्यरत होती, ती म्हणजे येथे वास करीत असलेले साक्षात आदित्य योगी महादेवच. मित्रो, केदारनाथ ही एक यात्रा आहे. त्याचे पावित्र्य राखणे हे प्रत्येक यात्रेकरूचे व स्थानिकांचे आद्य कर्तव्य आहे. उगाचच सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळवण्यासाठी सहल किंवा ट्रेकिंगसाठी तेथे जाऊन काही गोष्टींचा अतिरेक केल्यामुळे येथील निसर्गाच्या सौंदर्यावर व धार्मिक संस्कृतीवर बाधा आणण्याचे काम होऊ नये याची जबाबदारी आपण घेतली पाहिजे. अति पैशाच्या हव्यासापोटी येथील माणसांना वाहून नेणाऱ्या खेचरांची काळजी न घेता त्यांच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करतात, हे योग्य नाही. मित्रो, म्हणूनच आम्ही म्हणतो की निसर्गाची हानी करण्याचा प्रयत्न केला तर निसर्ग मानवाला धडा शिकवतोच व तो आपल्याला वेळोवेळी प्रतिउत्तर करतच असतो. म्हणूनच निसर्गाचा समतोल व पावित्र्य राखण्यासाठी आपल्या घरी विराजमान झालेल्या आणि साक्षात भगवान शंकरांचा अंश असणाऱ्या मंगलमूर्ती गणरायाला आपण असे सांगूया की आम्हा सर्वांना चांगली बुद्धी दे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
तर अ, असा या हा गणपती बाप्पा आणि गणपती बाप्पाची सजावट पाहायला दरवर्षी मी येत असते आणि दरवर्षी हे एक ते तीन मध्ये नंबर त्यांचा येतो. <laughs>
मिळाले ना, एकात विशेष उल्लेखनीय मिळाला आणि एकात उत्तेजनार्थ.
हं. अच्छा, म्हणजे मिळाला नंबर.
होय होय होय.
तेच, कारण मी गेली कित्येक.
दोन्ही ठिकाणी उत्तेजनार्थ एका ठिकाणी, एका ठिकाणी विशेष उल्लेखनीय.
अच्छा.
हो, गेल्या वर्षी सावरकर एक नंबर होता, सगळ्या ठिकाणी एक नंबर होता.
हो काय?
हो.
बरं, ठीक आहे. तुमचं नाव काय?
चारुदत्त रघुनाथ धालवलकर, धालवलकर बंधू गावखडी.
चारुदत्त रघुनाथ धालवलकर. आणि मग ही जी सजावट केली आणि हे जे
हे आमच्या फक्त घरापुरतीच आहे, घरा घरातल्याच माणसाने केलेली आहे.
तुमच्या घरातल्याच माणसाने केलेली आहे.
हो हो, बाकी कुठलाही बाहेरचं काही आणलेलं नाही. पे मंदिराचं पेंटिंग आपण केलेलं आहे, मंदिर आम्ही बनवलेलं आहे, सगळं घरात बनवलेलं आहे.
अच्छा अच्छा अच्छा. अच्छा, बरं आहे, छान आहे ना.
आवाज भावाचा आहे आणि पूर्ण इको फ्रेंडली आहे. हो, आणि याच्या आधी महिनाभर आम्हाला हे करायला लागतं.
म्हणजे एक महिना लागतो तुम्हाला पूर्ण सजावट करायला.
हो हो हो,
बरं, चालेल. <laughs> Thank you.
okay, thank you.
हो, पावसाने हजेरी लावलेली आहे. लाल माती, त्यामध्ये लाल माती मिसळली आहे पाण्यामध्ये.
करून बरं.
पुढे हो तुम्ही बोलतो. घरी जाऊन कपडे आंघोळ बिंघोळ करतो बाई.
हम्म मातीचं पाणी आणि ते पाणी असं मिक्स मिक्स झालंय ते.
ए मीर, ते बघ कसं झालं इल्युजन. ही बघा लाल बरी चाललेली आहे मस्त पैकी. फू.
बिचारा काकींची पंचायत झाली. पाऊस पडल्यामुळे काकींची पंचायत झाली. काय करणार?
पाण्याचं.
हो, चला फ्रेंड्स, मी हा व्हिडिओ आता इथे स्टॉप करते. घरी पोहोचलेले आहे मी. तर आजच्या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटलं मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलमध्ये नवीन असल्यास चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.